हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? नेहमी मजेतच राहा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल. आणि आज आहे गुरुवार, तर आज मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आहे माझ्या घरी. तर त्याच्यासाठी जे माझं जेवण वगैरे सगळं झालं आहे, घरातल्या सगळ्या गोष्टी आवरल्या गेल्या आहे. सो रात्री थोडी धावपळ होणार आहे, त्याच्यासाठी मग काही गोष्टी मी आत्ताच करून घेतल्या आहेत.
सो नाश्ता नाश्ता पण ठेवला आहे. नाश्त्यामध्ये मी फरसाण ठेवला आहे, सोनपापडी ठेवलेली आहे आणि फ्रूट ज्यूस आणलेला आहे, म्हणजे माझा वगैरे आणलेला आहे. सो ते मी देईल. आणि इथे तुम्हाला दाखवते. सो इथे माझी पूजेची थाळी पण मी रेडी करून ठेवलेली आहे. हे तिळगुळ आहे आणि साखरगोळ्या. त्याच्यानंतर इथे मी हळद काढून ठेवली आणि इथे कुंकू काढून ठेवलं आहे. सो हे आहे. थोडंसं इथे मी फुलं पण ठेवेल, फुलं मी. आणि ह्या गालिचाला आज मुहूर्त मिळाला आहे टाकण्यासाठी. सो आठवणीने काल मी आठवण ठेवली होती की उद्या हा गालिचा मला अथरायचाच आहे म्हणून. सो हा गालिचा मी काढून ठेवला आणि हा गालिचा मी ऑनलाईन घेतलेला आहे, कारण की ऑफलाईन याची प्राईस मला खूपच जास्त सांगत होते. ऑनलाईन मला हा खूप स्वस्तात पडला आहे, त्याच्यामुळे मग मी हा मागवून घेतला होता. आणि हा माझ्या सोप्याच्या क कलरला पण, म्हणजे सोफा कवर जे आहेत त्याला पण मॅच होईल असं आणि खूप छान आणि मस्त दिसते. सो माझ्या हॉलला आहे ना खूप छान असं लुक आला आहे या गालिच्यामुळे. सो आज याचं मुहूर्त लागलं आहे. इकडे मी रांगोळी काढून घेतली. एक रांगोळी मी इथे काढणार आहे आणि एक मी खाली काढणार आहे.
तर मग वेळ न घालवता आपण रांगोळी काढायला सुरुवात करूया, कारण की वाजले आहेत दोन. सो मला पाच वाजेपर्यंत काहीही करून रांगोळी वगैरे सगळ्या गोष्टी फिनिश करून रेडी व्हायचं आहे, कारण की सहा वाजता बायका येतील आणि होप सो सगळ्या ज्यांना ज्यांना बोलवलं त्यांनी सगळ्यांनी यायला हवं, म्हणजे छान होईल तसं. आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा होतो हे मी तुम्हाला पुढे दाखवेल. सो तुम्ही video शेवटपर्यंत नक्की बघा आणि video आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि चला तर मग आता आपण काढूया रांगोळी.
इथे मी खूप सिम्पल रांगोळी काढते आहे, कारण की आधी मी विचार केला होता की आपण फुलं घेऊन येऊ आणि फुलांची रांगोळी काढू. पण जेव्हा मी मार्केटमध्ये गेले इथे आणि फुलं विचारले तर रांगोळी काढायला खूप सारे फुलं लागणार होते आणि इथे फुलांची किंमत खूप जास्त होती. म्हणजे मला एक रांगोळी खूप जास्त महागात पडली असती. मग त्यानंतर मी विचार केला की फुलाची रांगोळी काढणं आपण स्किप करूया आणि ही रांगोळी काढूया. सो ही पण रांगोळी खूप छान आणि सुंदर अशी काढली होती मी, तुम्हाला पुढे दिसेलच. पण छान वाटत होतं. फुलाच्या रांगोळीने जरा लुक वेगळा आला असता, बट ठीक आहे. काही गोष्टींमुळे मग म्हटलं नको, कारण की खूपच जास्त महाग देत होते हे फुलं की जे परवडणारे नव्हते. म्हणून म्हटलं आपण आपली साधी रांगोळीच काढूया.
सो इथे मी इथे सिम्पल रांगोळी काढून घेते. मी इथे ओट्यावर पण काढलेली, त्यानंतर पुढे मी खाली पण काढलेली अंगणात. तुळशीच्याही आजूबाजूला रांगोळी काढून घेतलेली होती आणि दारात पण छान मस्त पावलं टाकून घेतली होती लक्ष्मीचे. बाकी खूप सारं असं डेकोरेशन नव्हतं केलं, कारण बऱ्याच गोष्टी होत्या मनामध्ये करण्या करण्यासारख्या. पण इथे कसं आहे, ज्या दिवशी सण असतो त्याच दिवशी ह्या गोष्टी मिळतात, इतर दिवशी गेले तर नाही मिळत. म्हणजे जसं की संक्रांत होती तर संक्रांतीच्याच दिवशी इथे पतंगी वगैरे मिळतात. त्यानंतर त्या छोट्या डेकोरेशनसाठी ज्या असतात पतंगी, ह्या पण तेव्हाच मिळत होत्या. पण तेव्हा माझ्या एवढं काय म्हणतात ठरलं नव्हतं की हळदी कुंकू करायचंच बॉ असं म्हणून. तर म्हटलं बघूया नंतर आपण ठरवू हळदी कुंकू करायचं की नाही करायचं, मग तेव्हा घेऊया. मला असं वाटलं भेटून जातील नंतर. पण जेव्हा हळदी कुंकू करायचं माझं ठरलं, मग विचार केला की आपण डेकोरेशन करूया थोडंफार तरी छान वाटेल असं. पण सगळा पचकाच झाला. इथे मला कुठेच त्या छोट्या छोट्या पतंगी पण नाही मिळाल्या, काहीच नाही. आणि माझ्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण कलर्सचे कागद आणून त्यात तेही पतंगीच्या आकाराचे कट करून तेही आपण यूज करू शकतो, तसंही डेकोरेशन करता आलं असतं. सो इथे वलसाडमध्ये आम्हाला दोन वर्ष होत आहे, पण ह्या दोन वर्षात मी हळदी कुंकू नाही केला. त्याला एक कारण होतं, ते पुढे तुम्हाला कळेलच. पण मग ह्या वर्षी मग मी ठरवलं की चला आपण करूया ह्या वर्षी, बघू तरी रिस्क घेऊया असं होतं. पण होपफुली सगळं व्यवस्थित झालं आणि छान झालं. ही रांगोळी कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्यावेळेस मला फर्स्ट टाईम रांगोळी काढायला बिलकुल पण जास्त वेळ नाही लागला, कारण की साधी सिंपल होती पण खूप छान वाटत होती रांगोळी. एवढा खूप जास्त वेळ पण नाही लागला. मला हेअरस्टाईल खूप अशी नव्हती करायची, मग मी फक्त विचार केलेला की आपण स्ट्रेटनिंग करून घेऊ आणि मोकळे केस सोडू. पण मग नंतर म्हटलं मोकळे केस नको, कारण की हळदी कुंकू लावताना मग ते केस पुन्हा मध्ये मध्ये येतात, पुढे पुढे येतात, तर ते मला काही योग्य नव्हतं वाटत. तर त्याच्यामुळे म्हटलं की आपण स्ट्रेटनिंग करून घेऊ आणि साधी सिंपल हेअरस्टाईल ठेवू, फक्त क्लचर वगैरे लावू. मग त्याचसाठी माझं इथे स्ट्रेटनिंग चालू आहे केसांचं. खूप जास्त एवढी गरज नव्हती, कारण की मागेच आम्ही कुठेतरी गेलो होतो तेव्हा मी स्ट्रेटनिंग केलेली. पण स्ट्रेटनिंग मी खूप कमी वेळेस करते, म्हणजे कार्यक्रम जरी असला ना तरी मी अवॉइड करते स्ट्रेटनिंग करायचं, कारण की ना माझे खूप जास्त केस गळतात स्ट्रेटनिंग करण्यामध्ये. आणि ह्या वेळेस पण आहे ना स्ट्रेटनिंगच्या वेळेस खूप जास्तच केस गळले होते, म्हणून माझी इच्छा नाही होत. सो मी असंच हे केलेलं की आपण असंच क्लचर लावूया आणि बाकी केस खाली मोकळे सोडूया, कारण की मग असे क्लचर लावला की केस एवढे पुढे पुढे येत नाही म्हणून. सो इथे माझा चालू आहे मेकअप. मेकअप पण खूप जास्त नाही, साधा सिम्पलच ठेवणार आहे, कारण की संध्याकाळचा कार्यक्रम आहे, तो एवढं मेकअप करायची काही गरज नाही. छोटासाच आहे, खूप जास्त काही मोठा कार्यक्रम नव्हता, घरच्या घरातलाच आहे, म्हणून म्हटलं आपलं साधं सिम्पलच रेडी होऊया.
आणि ही साडी मला प्रचंड आवडते, कारण की मला अशी सिल्कमध्ये साडी घ्यायची होती आणि ह्या दिवाळीला मला मम्मीने ही गिफ्ट केलेली. तर तिने दोन तीन साड्या आणून ठेवल्या होत्या आणि मला बोललेले की तुला जी आवडेल ती घेऊन जा असं. त्यातल्या त्यात मला ही साडी खूप आवडली, कारण की सिल्कमध्ये खूप सॉफ्ट तिचा कपडा आहे आणि कलर पण खूप छान आहे आणि खूप शोभून दिसत होता कलर. त्याच्यामुळे म्हटलं मला हीच हवी आहे. आणि याआधी मी ही एकचदा घातलेली मित्राच्या लग्नाला फर्स्ट टाईम, त्यानंतर मी आता घालते. सो इथे माझा मेकअप झालेला आहे, सिम्पलच ठेवलेला, खूप जास्त बटबटीत नाही केलेला. आणि साडी साडी तुम्हाला कशी वाटली मला हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला नक्कीच हा इशारा कळाला असेल माझा, ज्याला कोणाला कळाला असेल त्यांनीसुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे ना मी सहाचा टायमिंग दिलेला होता सगळ्या बायकांना, तर वेळ नको व्हायला म्हणून मग मी आधीच बरीचशी तयारी करून ठेवलेली होती. आणि वेळ जसा दिला तसं थोडाफार पंधरा वीस मिनटाच्या फरकाने इथे बायका यायला लागल्या होत्या. मी विचार केला होता की आधी बायका येतील तर त्यांना आधी मी नाश्त्याला देईल, मग थोडा नाश्ता करतील तर गप्पा पण मारल्या जातील ब असं म्हणून. पण त्या पहिल्यांदाच आलेल्या होत्या आणि त्या एवढ्या लाजत होत्या. तिथे पण म्हणजे खाण्यासाठी मी त्यांना एक दोनदा बोलले की तुम्ही आधी आधी खाऊन घ्या, मग नंतर मी हळदी कुंकू करते. मग ते बोलले की नको, आम्ही घरीच घेऊन जाऊ ब असं म्हणून. मग मी पण काही जास्त आग्रह नाही केला, कारण की मला काही कळत होतं, त्यांनाही थोडं लाजायला येत होतं म्हणून, कारण की फर्स्ट टाईम ते अशा गोष्टी बघत होत्या. इथे होतं हळदी कुंकू, पण स्वाध्यायचं असतं ना, इथल्या बायका स्वाध्यायचं करतात, तर स्वाध्यायामध्ये हळदी कुंकू होतं, तर तो कसा होतो ते मला नाही माहिती. सो आपल्याकडे संक्रांतीनंतर असा हळदी कुंकू केला केला जातो हे यांना माहीतच नव्हतं.
त्यांनी काही नाश्ता वगैरे नाही केलेला. मग ते म्हटले की तू हळदी कुंकूच कर बॉस म्हणून डायरेक्ट. म्हणून मग थोडा वेळ आम्ही बसलो, थोड्या गप्पा मारल्या. मग नंतर म्हटलं की चला आता मी हळदी कुंकू लावून घेते. मग बाकीच्या जशा जशा बायका येतील तसं तसं मग त्यांना मी हळदी कुंकू करेल आणि नाश्ता वगैरे देईल. आणि इथे ना एक गंमत आहे, ह्या बायकांना बराच वेळ बसल्या, मग त्या सगळ्या गुजराती आणि मी मराठी, तर मला त्यांच्यात हिंद मला त्यांच्यासोबत हिंदीमध्ये बोलावं लागायचं आणि त्यांना मराठी समजत नाही, मला गुजराती समजत नाही. मला म्हणजे गुजराती समजते पण एवढी नाही, पण बोलता बिलकुल पण नाही येत. सो ते काय बोलायचं हे मला लवकर समजायचं नाही आणि मला काय बोलायचं असतं ते हिंदीमध्ये मला खूप असं विचार करून बोलावं लागतं की काय बोलावं, यांना पण कळायला पाहिजे. कारण की इथल्या बऱ्याचशा बायका आहेत त्यांना हिंदीसुद्धा लवकर समजत नाही. तर त्याचमुळे थोडासा कम्युनिकेशनचा आमचा फरक होऊन जातो, कम्युनिकेशनचा तेवढा प्रॉब्लेम होऊन जातो. आपल्याला बोलायचं काय असतं हे वेगळंच समजतं आणि त्यांची गुजराती भाषा आहे तर ती मला लवकर समजत नाही, तर हा प्रॉब्लेम होतो. पण छान झाला कार्यक्रम सगळा, खूप मस्त होता आणि सगळ्या बायका खूप छान होत्या. यात फक्त ह्या ज्या आहे म्हणजे ज्यांच्या पाया पडत्या त्या त्याच एक आणि त्यांची शेजारी सूनबाई आहे तर त्याच मराठी आहे, बाकी सगळ्या गुजराती.
झाला एकदाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. जी भीती होती की बायका येणार नाही येणार नाही बॉस म्हणून, कारण की राकेश मला बोललेले की इथल्या बायकांना माहिती नाही, गुजराती बायका इथल्या बायकांना माहिती नाही हळदी कुंकवाचं, तर ते येतील का नाही येतील काही माहीत नाही. सो तू एवढं सगळं आणशील आणि सगळं वेस्ट जाईल बॉस म्हणून मग विचार केला. म्हणून गेले दोन वर्ष मी करत नव्हती ह्याच कारणामुळे. पण ह्या वर्षी विचार केला की ठीक आहे बोलवून येऊ, म्हणून मी वाणाचं वाण जे काही मी देणार होते तर ते मी थोडे कमी प्राईसचंच घेतलं, कारण की खूप जास्त प्राईसचं घेतलं असतं आणि बायका आल्या नसत्या तर मग तो अजून लॉस झाला असता, त्याच्यामुळे मग ते साधंच घेतलेलं.
आणि आल्या बायका, अकरा जणांना मी बोलवलं होतं, तर अकरापैकी नऊ बायका आल्या, ॲटलिस्ट नऊ तरी झाल्या बायका बॉस. आणि दोन जणांना प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मग ते काही आले नाही. सो ते एक झालं, म्हणून म्हटलं चला नऊ तर नऊ. आणि आता दुसऱ्या दोन बायकांना बोलवायला जाईल तर ते योग्य नाही वाटणार, कारण की अर्धा कार्यक्रम झाला आणि नंतर आपण त्यांना बोलवतोय तर ते माझ्या तरी बुद्धीला पटत नाही ही गोष्ट. म्हणून म्हटलं जेवढे आले तेवढे. सो मला आधी असं वाटत होतं की येता का नाही येतात बुवा असं म्हणून. सो मी कन्सिडर केलं होतं ॲटलिस्ट पाच किंवा तीन जरी आले ना तरी चालेल, पण यायला हवे बुवा असं. पण आल्या तरी नऊ बायका आल्या, त्या दोन पण आल्या असत्या, पण ठीक आहे झालं. जेवढ्या ज्यांच्या ते म्हणतात ना ज्याच्या नशिबात असतं त्याला मिळतं. सो त्यांच्या नशिबात होतं त्यांना ते मिळालं. आणि होप सो माझा हा फर्स्ट टाईम मी इथे केला होता हळदी कुंकवाचा. माझी पहिली हळदी कुंकू मम्मीच्याच घरी झाली होती, कारण की शिकायला मी तिथे होती म्हणून. सो इथे पहिल्यांदा मी एकटीने सगळ्या गोष्टी केल्या आहे. सो त्याचं समाधान आहे, या बायका आल्या त्याचंही खूप छान वाटतंय, आनंद वाटतो आहे आणि झालं एकदाचा असा. सो video तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि थोडंसं मनात हेच असणार आहे की नऊ बायकांना बोलवतात का नाही बोलवतात हे माहीत नाही मला, कारण की तीन पाच अकरा वगैरे असं माहीत आहे मला, पण मग नऊ बोलवतात का नाही ते काही माहीत नव्हतं, म्हणजे नाही आहे. तो मला तेही सांगा की नऊ बायका आल्या तर चालतात का बुवा असं म्हणून. तर ते एक आहे, म्हणजे माझी डोक्यातली शंका तरी मिटेल बुवा की चालतं चालतं, नाही तर माझं ते खूप दिवस असंच डोक्यात फिरेल, अरे नऊ बायका चालता नाही चालता वगैरे असं म्हणून. मला तेही कमेंटमध्ये सांगा. आणि video आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त आणि छान अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.